हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे नागपंचमी. सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. कालिया नागासोबत युद्ध करून यमुना नदी पात्रातून भगवान श्रीकृष्ण ज्या दिवशी वर आले तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी आणि त्याच दिवसाला आपण नागपंचमी म्हणून साजरा करत असतो. नागपंचमी साजरा करण्याचे अनेक नियम आहेत. जसं की तावा चुलीवर ठेवायचा नाही किंवा भाज्या चिरायच्या नाहीत, असे अनेक नियम आहेत. पण कसं काळानुसार नियम परंपरा ह्या काही आपल्याला त्यात बदल घडत असतात आणि काही आपल्याला घडवून आणावेच लागतात, कारण परिस्थितीनुसार काळानुसार वागायलाच पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी हे नियम म्हणजे का तंतोतंत पाळतातही, पण आपल्यासारख्यांना ते नियम पाळणं तेवढं शक्य होत नाही. कारण पूर्ण नागपंचमीला वरण फळे किंवा असं काहीतरी खातात, तवा चुलीवर ठेवत नाहीत किंवा भाज्या चिरत नाहीत. पण आता ह्या सर्व गोष्टी शक्य नाहीत. एक तर मुलं तशा पदार्थ खात नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी सहाला शाळेत गेलेली मुलं साडेचारला जर घरी येत असेल तर आपण असं त्यांना काही देऊही शकत नाही किंवा फळांवर वगैरे हे मुलं दिवस काढू शकत नाहीत. त्यामुळे कसं काळानुरूप नियमांमध्ये थोडीफार शिथिलता आणणं खरंच गरजेचं आहे. सण तर साजरे केलेच पाहिजे, मुलांना आपल्या रूढी परंपरा यांची म्हणजे समज असलीच पाहिजे, ज्ञान असलंच पाहिजे. पण सोबत ह्या जुन्या रूढी परंपरांसोबत आधुनिकतेची सांगड पण आपल्याला घालता आली पाहिजे आणि ती ऑब्वियसली मुलांनाही शिकवता आली पाहिजे. जुन्या काळात हे नियम तंतोतंत पाळायचे, कारण कसं हा श्रावण महिन्यात भरपूर पाऊस असतो, पूर्वी खूप जास्त असायचा. आणि काय व्हायचं, जे नागांचे सापांचे वारूळ आहेत ते पाण्याने भरले जायचे, त्यामुळे सापं गावात आणि आपल्या आजूबाजूला दिसायचे. तसं साप म तसं पाहिलं तर म्हणजे जंगलात राहणारा किंवा एकांतात राहणारा प्राणी आहे, पण वारुळं भरल्यामुळे वगैरे ते मग जमिनीवर फिरताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसायचे. आणि काय व्हायचं जुन्या काळात, चुलीवर जर तवा आपण ठेवला आणि तो साईडला काढून ठेवला तर ते नागांना त्याचे चटके लागायचे किंवा असे बरेच गोष्टी व्हायच्या तेव्हा. त्यामुळे त्या नागांच्या सुरक्षिततेसाठी हे नियम काढल्या गेले असावेत असं माझं तरी मत आहे. आणि नागपंचमीच्या दिवशी ना केसही धुवत नाहीत, धुवायचे असतील तर अगदी म्हणजे सूर्योदयापूर्वीच धुतात. तर आज मी सुद्धा चार वाजताच उठली होती, माझं काही व्हिडिओचं कामही बाकी होतं आणि आरोहीलाही सहा वाजता स्कूलला जायचं होतं, त्यामुळे तर मी सूर्योदयापूर्वीच केस धुतलेले आहेत. आणि इथे आता माझी पनीरची भाजी बनवून झाली. पनीरची भाजीची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, त्यामुळे मी पुन्हा नाही शेअर करत, म्हणजे एक्सप्लेन केली, शेअर तर केलेली आहे पण एक्सप्लेन नाही केलेली. आणि सोबत इथे फोडणीच्या शेवड्या बनवत आहे आरोहीला नाश्त्यासाठी. फोडणीच्या शेवड्या बनवताना आधी थोड्या भाजून घेतल्या ना तर त्या एकमेकींना चिपकत नाहीत, छान मोकळ्या मोकळ्या होतात आणि आरोहीला अशा खूप आवडतात. सो आणि माहिती आहे का, सोबतच शेतकरीसुद्धा म्हणजे नांगर वगैरे घालत नाही शेतात आजच्या दिवशी, कारण खरी मदत सापांची ही शेतकऱ्यांनाच होत असते. कारण शेतामध्ये घुशी, उंदीर पिकांना खूप नुकसान पोहोचवतात आणि ते साप खातात, म्हणजे एका तऱ्हेने ते शेतकऱ्याचे मित्रच म्हटले जातात. आणि शेतात नांगर घातला की मग त्यांना जखमा वगैरे व्हायच्या, म्हणून मग शेतकरी नागपंचमीच्या दिवशी एक दिवस तरी त्यांच्याप्रती कृतज्ञता दाखवावी यासाठी शेतात नांगर घालत नाहीत. सो चला, छान नागपंचमीची पूजा तर करायचीच आहे, पण तरी आधी मी पूर्ण स्वयंपाक करत असते, खरंच भाजी पोळी सर्व करते आजच्या दिवशी. हे इतकेशी असे कठोर नियम मी पाळत नाही. तर इथे पनीरची भाजी माझी बनवून तयार आहे. अगदी कोणतेच मसाले वापरले नाही, फक्त टोमॅटो कांदा याची पेस्ट केली आणि छान त्यामध्ये चटपटीत चव यावी म्हणून चाट मसाला टाकला आणि यामध्ये टोमॅटो भरपूर आहे आणि त्यामुळे कसं त्याचा आंबटपणा व्यवस्थित बॅलन्स व्हावा त्यामध्ये थोडीशी साखर पण ॲड केली. आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशी माझी भाजी तयार आहे. अजिबात यामध्ये मी काश्मीरी मिर्च वगैरे काहीही घातलेलं नाही, अगदी सिंपल अशी भाजी केली, पण तुम्ही पाहू शकता टेक्स्चर पण खूप छान आलं, कलर पण खूप छान आला आणि चवही खरंच खूप छान आली होती. तसं मी जो सुरुचीचा बटर पनीर मसाला किंवा टिक्का मसाला हे वापरायची, पण आज काहीच नव्हतं तर तशीच बनवली, तशीसुद्धा छान चव येते आणि रंग तर इथे तुम्हाला दिसतच आहे. आणि आपण नागपंचमीच्या नियमांविषयी बोलत होतो, तर नागपंचमीच्या दिवशी बघा नागांची पूजा केल्याने आपल्या कुंडलीमध्ये जर कालसर्पयोग असेल ना तर तो सुद्धा नष्ट होतो असं मानतात. आणि नागपंचमीच्या दिवशी पोळ्या करायला चालत नाहीत का. आणि माझ्या ऐकण्यात आलेलं एक कारण असं की या दिवशी लोखंडाला स्पर्श करण्यास मनाई असते, म्हणजे लोखंडाचा स्पर्श हा वर्जित असतो नागपंचमीच्या दिवशी आणि पोळ्या ह्या नेहमी लोखंडाच्या तव्यावर केल्या जातात. तर नागपंचमीच्या दिवशी लोखंडाला स्पर्श करण्यास मनाई आहे म्हणून पोळ्या केलेल्या चालत नाहीत. आणि एक कारण यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलं ते असं की आजूबाजूला जर सापं असतील आणि तवा जर बाजूला काढून ठेवलेला असेल तर त्याला चटकाही लागू शकतो. तर हे जे दोन नंबरचं कारण आहे हे हेच मी मुलांना सांगत असते आणि हेच सांगू शकतो आपण. कारण मग पहिलं कारण जे लोखंडाला स्पर्श करण्यास मनाई आहे वगैरे असं सांगितलं तर मुलं आणखी दहा प्रश्न विचारतात आणि इतकी माहिती माझ्याकडे तरी नाही आहे. त्यामुळे हे कारण जे मला पटते तेच मी मुलांना सांगत असते आणि कारणं कोणतीही असू द्यात, पण सध्या तरी हे नियम पाळणं म्हणजे आपल्यासाठी जरा कठीणच असतं. त्यामुळे जे नियम पाळता येतात ते नियम पाळायचा मी नक्कीच प्रयत्न करत असते आणि जे शक्य नाही मग त्यावर सरळ पाणी सोडते. सो आता स्वयंपाक वगैरे झाला, मुलं वगैरे शाळेत गेली आणि आता छान शांततेत मी अशी पूजा करत आहे. आता पूजा म्हटली की प्रत्येक भागात किंवा प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने ही होत असते. तर मी अशी साधी सिंपल पूजा करत असते. खरंच मला यातलं एवढं असं ज्ञान नाही आहे, पण जी माझ्याच्याने होते, जी माझ्या मनाला पटते आणि मला सोयीस्कर वाटते अशीच पूजा मी करत असते. आणि हा भिंतीला लावलेला कागद तुम्हाला दिसतो आहे, हा कोणत्याही किराणा दुकानात किंवा बाजारात मार्केटमध्ये कुठेही मिळून जातो. तर तो कागद मी असा भिंतीला चिपकवत असते. श्रावण महिन्यात जे जे सण येतात ना त्या सर्वांचे फोटो त्यावर आहेत. एकतर नागपंचमी, पुन्हा जिवतींची जिवंतीची पूजा, सोबतच नाग नरसिंह आणि श्रावण महिन्यातले शनिवारी करायची जी पूजा असते, अशा चार पूजांची फोटो त्यावर आहेत. त्यामुळे एकाच ज्या कागदामध्ये माझ्या भरपूर पूजा होतील. तर इथे बघा मी तांदूळाने नाग आणि त्यांची वंशावळ काढून घेतली. त्यानंतर असे कापसाच्या वश वस्त्रमाळा केल्यात आणि या फोटोला एक आणि खाली जे नागं काढले तांदूळाचे त्यांना पण घातल्या. त्यानंतर त्यानंतर छान गोपीचंदन कुंकू वगैरे लावून नागांची पूजा केली आणि त्यानंतर फुलं वाहिलेत. आणि नागपंचमीच्या दिवशी नागांना मी फुटाणे लाया आणि दूध याचा प्रसाद अर्पण करत असते. तर इथे माझी पूजा झालेली आहे. आणि बाहेर बघा, या वर्षी ना पावसाने काही जास्तच मनावर घेतलेलं दिसते. आम्हाला विदर्भवासियांना, खास करून अकोल्याकरांना ना इतक्या पावसाची सवय नाही आहे आणि पाऊस हा सतत बरसत आहे, सतत बरसत आहे. म्हणजे एका दिवसाची विश्रांती दिली होती मध्ये, एक ते दोन दिवसाची, आणि पुन्हा असा कंटिन्युअसली पाऊस चालू झालेला आहे.
आणि सर्वीकडे मस्त वातावरण खरंच छान होऊन जातं. पण शेवटी तेच कपडे वाळत नाही, पुन्हा सर्व ओलं ओलं. आणि आभाळ तर बघा इतकं गच्च भरून आलेलं आहे की अंदाजा येतच आहे की चांगलाच बरसणार आहे आज पाऊस. पण मी एका गोष्टीने खुश होती, ती अशी की पाऊस आज वेगळ्या दिशेने होता, म्हणजे माझ्या गॅलरीत पावसाचा एक थेंबही आज आलेला नाही. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टीच खरंच खूप आनंद देत असतात, कारण जर पाऊस गॅलरीमध्ये आला की माझं भरपूर काम वाढतं, कारण या गॅलरीमधनं पाणी बाहेर काढता येत नाही, ते मला हातानेच काढावं लागतं. पण पाऊस आज वेगळ्या दिशेनं असल्यामुळे माझं हे काम वाचलं आणि त्यामुळे मी जरा रिलॅक्स होती आणि आनंदीसुद्धा. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला खूप आनंद मिळत असतो, नाही का? म्हणजे आपलं एक जरी काम कमी झालं ना तर खूप छान वाटतं. आणि बघा मी गॅलरीमधनं किती म्हणजे वेळ असे हात बाहेर काढून होती तरीसुद्धा माझ्या हातावर पाऊस येत नव्हता. आणि बाहेर असा छान पाऊस चालू असल्यानं खरंच आपसुकच इच्छा होते चहा प्यायची. तर पावसामुळे ना मन कसं आनंदित होऊन जातं बघा. मला इथे चहा प्यायची इच्छा होती तर मुलांचा डान्स चालू होता. आधी तर टी व्ही लावून त्यांनी भरपूर डान्स केला आणि सोबत किचनमध्ये येऊन मलाही त्यांचं चालू होतं, मम्मा आमच्यासोबत प्लीज डान्स कर. आणि पिहू आरोही तरी ऐकते, पण पिहू एकने एकदा जे म्हटलं ना ते करावंच लागतं, तो अजिबात ऐकत नाही. तर त्यांच्यासोबत थोडासा डान्स केला आणि तोपर्यंत माझा चहासुद्धा बनून तयार झाला होता. आणि म्हणजे पावसाचं वातावरण असलं की आपलं बरेच एक्सक्युजेस असतात की चहा प्यावासा वाटतो किंवा आभाळ आहे म्हणून डोकं दुखतं म्हणून चहा प्यायचा असतो, किंवा वातावरण छान प्रफुल्लित आहे, रोमॅन्टिक आहे म्हणून चहा प्यायचा असतो. आणि असे आपण कारणं देत राहतो आणि चहा पित राहतो. आणि यावेळेस तर इतका पाऊस पडत आहे आणि तो जाता जाता नक्कीच मला चहाची सवय लावून जाईल की काय असं मला वाटायला लागलेलं आहे, कारण मीही या एक्सक्यूजचा चांगलाच फायदा घेत आहे आणि पावसाच्या नावाखाली चांगला चहा प्यायला लागलेली आहे. पण म्हणजे हा चहा पिता पिताच माझ्या मनात विचार आला की असं चहा पित राहिलं ना तर नक्कीच सवय लागेल. त्यामुळे म्हटलं की हा आजचा माझा शेवटचा चहा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात, म्हणजे व्हिडिओमध्येच नाही तर मी रिअलमध्ये सुद्धा अजिबात बंद करणार आहे. तसंही मी मला चहाची लत नाहीच आहे, सवय नाहीच आहे, पण संध्याकाळचा या पावसामुळे बऱ्याचदा पिऊन झालेला आहे. तुम्ही व्हिडिओतही बघितला आणि त्या व्यतिरिक्तही बऱ्याचदा पिण्यात आलेला आहे. सो आता मी सर्व एक्सक्युजेस देणं बंद करणार आहे आणि चहा टोटली बंद करणार आहे आजपासूनच, कारण तशीही शेड्यूल इतकं बिझी झालेलं आहे ना की मी स्वतःला खूप ग्रँटेड घ्यायला लागलेली आहे.
एक्सरसाइज तर इतकी स्किप करायला लागलेली आहे, स्वतः स्वतःला एक्सक्युजेस देत राहते, काय तर आज बिझी आहे, आज टिफिन आहे, आज असं आहे. पण आता ते टोटली बंद होणार आहे आणि माझ्या यानंतरच्या रुटीन व्हिडिओमध्ये ते तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि इथे बघा, आईंना मी इतकं नाही म्हटलं, बाहेर पाऊस चालू आहे आणि तरीसुद्धा ह्या बाहेर फिरायला जात आहे. फिरायला जायचं काही नाही, पण पावसामुळे ना म्हणजे रस्ते वगैरे इतके स्लिपरी झालेले असतात आणि पुन्हा आरोहीचे पप्पा पण घरी नसले ना तर मला जास्त भीती वाटते, कारण पडल्या गिडल्या की मग आणखी म्हणजे भीतीच असते ना मनात. पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्या गेल्या फिरायला. मी दरवाजा लावला आणि पुन्हा इथे चहा घेत आहे. पण हा माझा खरंच खरंच शेवटचा चहा असणार आहे. मी इथे स्वतःलाच प्रॉमिस करते आहे का बस आजपासनं चहा बंद. आणि प्रॉमिस ही नेहमी ना स्वतःला स्वतःच्या मनाशीच करायला पाहिजेत आणि आपण आपल्याशी प्रामाणिक असलं ना तर दुसऱ्यांना प्रॉमिस द्यायचं किंवा अदर गोष्टींची गरज पडत नाही. सो आता मी माझ्याशी प्रामाणिक राहणार आहे, स्वतःची भरपूर काळजी घेणार आहे आणि माझं जे रुटीन आता विस्कटलेलं आहे ना ते पुन्हा ताळ्यावर आणायचा भरपूर प्रयत्न करणार आहे. कारण म्हणतात ना, जान हे तो जहान हे. आपली हेल्थ जर चांगली असेल ना तरच आपण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या घरच्यांची काळजी घेऊ शकतो. सो आज आहे शुक्रवार आणि आज बाजाराचाही दिवस असतो, त्यामुळे बाजार आणला आणि सर्व भाजीपाला मी छान वॉश करते दोन दोनदा आणि जे आपलं भांड्यांचं टोपलं असतं ना त्यामध्ये ठेवते. त्यामुळे काय होतं, सर्व पाणी निथळून जातं. भाजीपाल्यांमध्ये कसं पाणी राहिलं की ह्या ज्या पालेभाज्या आहेत ना त्या सडतात किंवा इतरही भाज्या खराब होतात, त्यामुळे पूर्ण पाणी निथळू देते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवते. आणि बघा, ह्या पॉलिथिन्स येत असतात आपल्या घरात या ना त्या कारणाने, कितीही स्किप करायचा प्रयत्न केला तरी पण मग मी त्यांचा असा उपयोग करते, एकतर भाजीपाला ठेवायसाठी पण उपयोग करते, छान राहतो भाजीपाला या पॉलिथिन्समध्ये. सोबतच जी किचनमध्ये छोटी डस्टबिन ठेवलेली असते ना त्यासाठी सुद्धा खूप छान प्रकारे ह्या पॉलिथिन यूज होतात. त्यामुळे मी एकही पॉलिथिन कधीच वेस्ट होऊ देत नाही, अगदी व्यवस्थित घडी करून ठेवून देते. आणि मिरच्या बघा, आपल्याला जर साठवायच्या असतील ना त्यांची देठं काढून छान हवाबंद डब्यात ठेवले ना तर मिरच्या महिन्याभरही जशाच्या तशा राहतात. आणि सांबारही तसंच अगदी बघा मी धुवून घेतला छान, त्यातलं सर्व पाणी निथळल्यानंतर व्यवस्थित तो बारीक कापून घेते, म्हणजे वेळेवर धावपळही होत नाही आणि माझा सांबार जसाच्या तसा राहतो. आणि चला तुम्हाला दाखवते माझ्या म्हणजे किचनच्या खिडकीमधनं दिसणारा जो व्ह्यू आहे ना तो प्रत्येक वेळेस मनाला भुरळ घालणारा असतो. खूप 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 सुंदर दिसतो आणि आता तर नुकताच पाऊस पडून गेला त्यामुळे तर खूपच सुंदर दिसतो आहे. आणि आज बघा पप्पांना प्लांटमध्ये काही काम होतं त्यामुळे आले होते. अगदी धावतीच भेट घेतली. आणि पप्पा येतात तरी कशासाठी बघा, आले फक्त गाडी थांबवली, आम्हाला फोन केला, आम्ही खाली आल्याबरोबर मुलांना गाडीवर बसवलं आणि मार्केटमध्ये घेऊन गेले. फक्त त्यांना काही खाऊ पिऊ घालण्यासाठी अगदी दोन मिनिटासाठी पप्पा येत असतात आणि मुलांना घेऊन आलेत बघा. आणि पप्पा प्रत्येक वेळेस म्हणजे फक्त मुलांसाठी नाही तर माझ्यासाठी सुद्धा काही ना काही घेऊन येतात. मी कितीदा म्हणते आता मी लहान आहे का, आणि प्रत्येक वेळेस पप्पांचं उत्तर हेच असतं की हो माझ्यासाठी तू लहानच आहेस.
हे बघ,
काहीच नाही होऊन राहिलं.
हा अगं हा पाय होता का नाही ताई? हे बघ अरू असा पाय होता, असा झालता. दोन दिवसात घरी होतो. त्याला हे नाही पाहिजे ना, जास्त चाल नाही पाहिजे. आज
त्याला बसणंही नाही पाहिजे.
घरी मी झोपलो होतो, बसलो नाही. हे इथं तिसऱ्या मजला चढलो उतरलो.
इतकं मग लिफ्ट आहे ना आतमध्ये,
आहे दोन पर्यंत आहे.
मग
कधी कधी हे जा नसला लागतं.
काय आहे?
बघ किती सुजला.
आजच सुचला ना तो. तू माझा मोबाईल दे मला, टाइम दाखव.
स्वतःची काळजीच नाही घेत. आणि बघा पप्पांचंही असं असतं, स्वतःची अजिबात काळजी घेत नाहीत. पाच मिनिटात आम्ही पाच वेळा भांडलं असू, कारण पप्पा म्हणजे इतके पाय सुजलेले असताना सुद्धा सतत काम करत राहतात. मी चिडते, भांडते, पण तरीही ऐकत नाही. जास्तच बोलली तर म्हणतात चल मी निघतो. कधीच स्वतःची काळजी घेत नाही. आणि आपण रागवलेलं त्यांना दिसते, पण त्यामागची तळमळ, कारण आपल्याला त्रास झाला की जसं आईवडिलांना त्रास होतो तसं त्यांना त्रास झाला तर आपलंही मन दुखतं. पण स्वतःची काळजी ते करत नाहीत आणि आपणही काही बोललं तर उलट मलाच रागवतात की कशाला तू एवढी काळजी करते, एवढं तेवढं होतच राहते. तर पप्पा फक्त पाच मिनटं बोललेत आणि निघून गेलेत. आणि आता जवळपास संध्याकाळ झाली होती आणि आता मी जिवंतीची पूजा करत आहे. ही पूजा मुलांच्या रक्षणासाठी प्रत्येक आईने करायची असते. तर हा जो कागद आहे ना नागपंचमीचा आलेला, त्यावर जिवंतीचा सुद्धा फोटो असतो. जिवंतीची पूजा म्हणजे आपण महालक्ष्मीची पूजा करत असतो. ही मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या भरभराटीसाठी करायची असते. अगदी सिंपल प्रोसिजर आहे याची. आणि ही पूजा शुक्रवारी करायची असते आणि आज नागपंचमी आहे आणि सोबत शुक्रवारही आहे, म्हणून आज संध्याकाळी मी ही पूजा करते आहे. तर काही नाही, फक्त आपल्याला देवाला आखाड आघाड्याची माळ घालायची असते, पण मला आघाडा आज मिळाला नाही. सो मी अशी साधी सिंपल पूजा केली. फक्त कापसाचे जे वस्त्र आहेत ते तर घातलेलेच होते. तर जिवंतीची पूजा केली. त्यानंतर मुलांना असं कुंकू लावून छान ओवाळलं आणि बऱ्याच चौकशा चालू होत्याच आरोहीच्या आणि पिहूच्या, तर त्यांना त्याबद्दलची माहिती दिली. तर अशा प्रकारे आजचा दिवस अगदी प्रसन्नतेत घालवलेला आहे आम्ही. खरंच खूप छान गेला आजचा दिवस. सणही होता, सोबत पप्पांची भेट झाली आणि खरंच छान गेला. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करूनही मला सांगत चला की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.